यवतमाळच्या संगीतकार बाबा किशोर यांनी प्रभू श्रीराम भक्तिगीतांची निर्मिती. अन सत्तामांच्या संगीत आराध्य दैवत श्री रामप्रभू हे अयोध्येतील नेत्रदीपक भव्य दिव्य मंदिरात विराजमान होणार होण्याचे शुभ व पवित्र पर्वावर देशातील व विश्वातील कलावंत हे कलेच्या माध्यमातून सेवा बजावत आहे. यवतमाळच्या सुप्रसिद्ध संगीतकार बाबा किशोर या जोडीने सुद्धा नटराज संगीत कला अकादमी प्रस्तुत श्रीराम भक्तिगीतांची निर्मिती केली आहे. हे गीत नटराजचे गायक अतुल अली या मुस्लिम कलावंताने विशेष समर्थेने व भावपूर्ण रीतीने भावनिक भावना ओतून गायले आहे. हे गीत पुणे येथे वास्तव्यात असलेले यवतमाळ निवासी गीतकार पद्माकर मलकापुरे यांनी लिहिलेले असून या गीताचे संगीत संयोजन ए आर रेहमान यांचे पट्टीशिष्य पट्टशिष्य मुंबई बॉलिवूडचे संगीतकार अजिंक्य सो किशोर सोनटक्के यांनी अगदी नाविन्यपूर्ण पद्धतीने केले आहे. नटराजच्या अत्याधुनिक डिजिटल रेकॉर्डिंग स्टुडिओत या गीताचे ध्वनिमुद्रण संपन्न झाले. सहगायक नटराजचे लीना कळसपूरकर, मृणाली सोनटक्के, मिताली सोनटक्के, सुधीर भट, आनंद बिसमोरे या कलावंतांनी केले आहे. हा क्षण आपल्या सर्वांच्या जीवनातील अपूर्व आनंदाचा क्षण आहे. आपली संगीत ठेवा ही प्रभू रामाच्या चरणी पाकळी रूपात घडते, यापेक्षा काय हवे, अशी प्रतिक्रिया नटराज संगीत अकादमीचे संगीतकार बाबा किशोर आणि डॉ बाबा चौधरी आणि डॉक्टर किशोर सोनटक्के यांनी व्यक्त केली आहे. पहा ही विस्तृत बातमी.
के खिलाफ युद्ध के लिए कौशल प्रदेश के राजा राम से मदद मांगी. राम जी के आदेश अपने दोनों बेटों तक्ष और पुष्कल के साथ.
झाला स्टार्ट.
जय बोलो जय बोलो जय श्री राम की, महिमा है प्यारी अवध के धाम की. अवध में आए देखो आज मेरे राम, अवध में आए देखो आज मेरे राम. बजरंग बली, बजरंग बली, बजरंग बली बोले जय सिया राम. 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 अवध की नगरी में उड़ा है गुलाल रे, बचा नहीं कोई किसी मन में मलाल रे. राम जी की लीला देखो, राम जी की लीला देखो, खुशहाली छाई रे. नर नारी देने आए प्यार की बधाई रे. शरयू की धारा बहे करती प्रणाम, शरयू की धारा बहे करती प्रणाम. बजरंग बली हो बजरंग बली, बजरंग बली, बजरंग बली बोले जय सिया राम. बजरंग बली बोले जय सिया राम. बजरंग बली बोले जय सिया राम. बजरंग बली बोले जय सिया राम.
प्रभू श्रीराम हे अयोध्येतील भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये विराजमान होत आहेत. ही पूर्ण देशवासियांसाठी एक संपूर्ण देशवासियांना एक आनंदाची हा क्षण आहे. यावेळी आम आम्हाला अशी कल्पना सुचली की आपणही याच यामध्ये आपण संगीताच्या माध्यमातून आपण सहभागी व्हावं. आणि मग कल्पना सुचल्यानंतर आम्ही या गीताची निर्मिती सुरू केली. सध्या पुण्याला असलेले मलकापुरे, पद्माकर मलकापुरे यांच्याकडून गीत लिहून घेतलं आणि आम्ही कंपोजिशन केलं. आमच्या स्टुडिओला इथे आम्ही रेकॉर्डिंग सुरू केलं. आमचे आमच्या ग्रुपचे सिंगर गायक अय्यूब अली यांच्या आवाजामध्ये ते रेकॉर्डिंग केलं. आणि याचं म्युझिक अरेंजमेंट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते अगदी नाविन्यपूर्ण आहे ते. आणि ते आम्ही माझा मुलगा अजिंक्य सोनटक्के सध्या बॉलिवूडला आहे, म्युझिक डायरेक्टर म्हणून काम करतो. ए आर रहमानचा शिष्य आहे तो. त्याने त्याचं नाविन्यपूर्ण असं म्युझिक संयोजन केलं, अरेंजमेंट केलं आणि ते गाणं अशा पद्धतीने पूर्णत्वास आलं. या गोष्टीचा खूप मोठा आनंद होत आहे की आपण एक फुलाची पाकळी एक समजून याच्यामध्ये आपण सहभागी झालो आणि हा आनंद आम्हाला खूप होतो आहे. या गाण्याची निर्मिती म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण आहे.
शबरी के झूठे बेर राम जी ने खाए, अहिल्या के दुख को नहीं जान पाए. जल गई लंका आग में तमाम, जल गई लंका आग में तमाम. बजरंग बली हो बजरंग बली, बजरंग बजरंग बली बोले जय सिया राम, बजरंग बली बोले जय सिया राम, बजरंग बली बोले जय सिया राम.